नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे पोह्याचे पळी पापड. पळी पापड करायची ही पद्धत खूप सोपी आहे. चवीला पण हे पापड खूप छान लागतात. पण पोह्याचे पळी पापड करत असताना किंवा कोणतेही पापड करत असताना त्याचं पीठ व्यवस्थित शिजणं गरजेचं आहे. ते शिजलं की नाही हे ओळखण्याच्या मी इथं पाच पद्धती दाखवल्यात. ते जर पद्धतीनं जर आपण पोळी पापड केलं तर अगदी पीठ छान शिजलं जातं आणि एकदम खुसखुशीत, कमी तेलकट आणि आपले असे दुप्पट तिप्पट फुलणारे पापड तयार होतात. चला तर कसं करायचं ते पाहूया. पोह्याचे पळी पापड करण्यासाठी मी इथं पोहे घेतलेले आहेत. आपण कांदे पोहे करण्यासाठी जे पोहे वापरतो तेच पोहे आहेत. पोहे स्वच्छ निवडून चाळून घेतलेले आहे. आपण हे पोहे कोणत्याही भांड्याने मोजून घ्यायचं. मी इथं या वाटीने मोजून घेतलंय, म्हणजे पाणी घालायला सोपं जातं. हे पोहे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आणि त्याची बारीक पावडर करून घ्यायची. पोहे जे जितकं शक्य आहे तितकं बारीक पावडर करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. आपण ज्या भांड्याने आपण हे पोहे मोजले होते त्याच भांड्याने एक वाटी पाणी घालायचं आणि हे मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं. एक वाटी पाणी घालून मिक्सरला फिरवल्यानंतर हे असं घट्ट मिश्रण तयार झालेलं आहे. आपण परत त्याच वाटीने आणखीन एक वाटी पाणी घालायचं, परत मिक्सरला फिरवून घ्यायचं. मिश्रण अजून थोडंसं घट्टच वाटतंय, त्यामुळं आपण आणखीन एक वाटी पाणी घालायचं. म्हणजे आपण इथं एक वाटी पिठासाठी तीन वाटी पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. परत एक छान फिरवून घ्यायचं. हा, तीन वाटी पाणी घातल्यानंतर अशी पातळसर पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता पापडाचं पीठ शिजवण्यासाठी कोणतंही भांडं जाड बुडाचं घ्यायचं आणि त्यामध्ये आता आपण पाणी घालायचं आहे. आपण तीन भांडं पाणी मिक्सरच्या भांड्यात घातलंय आणि इथं त्याच वाटीनी दोन वाटी पाणी घालायचं. म्हणजे एकूण आपण पाच वाटी पाणी एक वाटी पोह्यासाठी वापरलेलं आहे. कढई खालीच ठेवायचं, आधी गॅसवर नाही ठेवायचं आणि त्यामध्ये हे पीठ मिक्सरचं घालून घ्यायचं. सगळ्या गाठी छानसं विरघळून घ्यायचं, गाठी अजिबात राहायला नको.
त्या तयार मिश्रणामध्ये जर गाठी वाटत असतील तर परत एकदा हे मिश्रण आपण छानसं गाळून घ्यायचं. थोड्याशा मोठ्या छिद्राच्या चाळणीने हे काढून गाळून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये अजिबात गाठी राहत नाही. आणि या पद्धतीनं हे गाळून घ्यायचं. गाळून घेतल्यानंतर या पद्धतीचं हे मिश्रण तयार झालंय. आता ही आपण कढई गॅसवरती ठेवायचं. त्यामध्ये आता आपण अगदी पाव चमचा मीठ, पाव चमचाच मीठ घालायचं, मिठाचं प्रमाण कमीच असू दे. आणि पाव चमचा पापडखार घालायचंय. आणि हे सगळं मिश्रण छान एकत्र करून मध्यम गॅसवरती छानशी उकळी येऊ द्यायचंय. सलग मात्र हलवायचंय. बघा, मिश्रणात छानशी उकळी आली. आता मध्यम गॅसवरतीच हे सलग हलवत राहायचंय, तळाशी अजिबात लागू द्यायचं नाही. मिश्रण जर छान शिजलं तर आपले पापड एकदम खुसखुशीत छान होतात, नाहीतर पापड तुटायला लागतात आणि खुसखुशीतपणा पण त्याचा कमी येतो. त्यामुळं मध्यम ते लो गॅसवरती हे सलग घालून शिजवून घ्यायचंय. मध्यम ते लो गॅसवरती आपण हे मिश्रण शिजत ठेवलेलं आहे. मिश्रणाला उकळी आल्यापासून वीस मिनिटं झाले. हे बघा, पूर्वीपेक्षा आपल्याला हे मिश्रण घट्ट वाटू लागले. मिश्रण शिजले की नाही हे पाहण्यासाठी आपण हे बघा, हे या पद्धतीनं सोडल्यानंतर हे बघा त्याला पाक आल्यासारखा तार यायला लागतो या पद्धतीनं. ही पहिली पद्धत. दुसऱ्या पद्धतीला यामध्ये मिश्रणाला तुकतुकीतपणा आलेला असतो, चकचकीतपणा असा आलेला असतो. तिसरी पद्धत म्हणजे यावरती पातळ साईचा थर आलेला असतो. हे बघा, ह्यामध्ये आले, हे बघा या पद्धतीने असा साईचा थर आलेला आहे. आणि चौथी पद्धत म्हणजे हे मिश्रण असं कालत्यावरती घ्यायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर या पद्धतीनं हे बघा ही रेष आली आणि ही रेष अगदी अशीची अशी राहिली, म्हणजे आपलं हे मिश्रण शिजलेलं आहे. आणखीन एक पद्धत म्हणजे मिश्रण छान ढवळून घ्यायचं, थोडंसं मिश्रण यामध्ये घ्यायचं, एका ताटलीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये एकच थेंब सोडून बघायचं. हे बघा, हे पाण्यावरती तरंगू लागलं, अगदी थेंब आहे असंच राहून तरंगू लागलं की समजायचं की मिश्रण शिजलेलं आहे.
आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. जर आपल्याला आवडत असेल तर यामध्ये तीळ, खसखस किंवा जिरे घालू शकतो. मिरची तिखट आपण आवडत असेल तर सुक्या मिरच्या म्हणजे चिली फ्लेक्स पण घालू शकतो किंवा हिरव्या मिरच्या चुरून यामध्ये घातलं तरी पण चव छान येते. आपल्याला जे आवडेल ते घालू शकतो. मिठाचं प्रमाण मात्र थोडंसं कमीच ठेवायचं, नंतर ते वाढू शकतं, मीठ जास्त मीठ वाटू शकतं. मी इथं आता अगदी सगळ्यात शेवटी जिरं घालणार आहे, कारण त्याचा रंग त्यामध्ये उतरतो, त्यामुळे अगदी शेवटच्या स्टेजलाच जिरं घालायचं. आता ह्या स्टेजला मी गॅस बंद करणार आहे. हे थंड झाल्यानंतर पण थोडंसं मिश्रण घट्ट होतं. आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण पापड घालून घेऊया. पापड घालण्यासाठी मी एका चटईवरती बेडशीट घातलंय, त्यावरती एक कॉटनचं कापड घालून त्यावरती प्लास्टिकचा जाड कागद पसरवलेला आहे. आणि आता आपण पापड्या घालायच्या आहे. त्यासाठी आता आपण पापड घालायला सुरू करूया. त्यासाठी खोलगट चमचा घेतलेला आहे आणि या पद्धतीनं घालायचं. आपल्याला जितकं मोठं हवं त्यानुसार, जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं जाडसरच हे पापड असू देत. पोह्याचे असल्यामुळं तुटायची शक्यता असते. मिश्रण जर तुम्हाला घट्ट वाटलं तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून परत हे मिश्रण शिजवून घेऊ शकतो, किंवा जर मिश्रण आपल्याला पापड घालताना पातळ वाटलं तर आपण हे मिश्रण गॅसवरती ठेवून परत शिजवून घ्यायचं, म्हणजे अजिबात चुकत नाही. या पद्धतीनं आपल्याला जितक्या जाडीचं आपल्याला हवं त्यानुसार पापड करून घ्यायचंय. खूप पातळ मात्र पसरवायचं नाही. या पद्धतीनं मी सर्व पापड करून घेते. पापड घालताना सुरुवातीला आपण हे पंख्याखालीच पसरून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण हे उन्हात ठेवायचं आहे. ऊन नसेल तर पण दोन दिवस पंख्याखाली ठेवलं तरी पण चालू शकतं. या पद्धतीनं आपण आता पापड घालून घेऊया. या पद्धतीनं आपले पापड घालून तयार आहेत. तेवढ्या मिश्रणामध्ये चोवीस पापड तयार झालेले आहेत आणि भांड्याला अजिबात लागलेलं नाहीये. आता हे पंख्याखालीच सुकू द्यायचं. रात्रभर फॅनखाली ठेवलेलं आणि दुसऱ्या दिवशी मी पूर्ण उन्हात ठेवल्यामुळं हे बघा, हे पापड या पद्धतीचं तयार झालेलं आहे, एकदम मस्त. हे आपण आता तळून बघूया. गॅसवरती एक कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल छानसं तापलेलं आहे. आता आपण पापड तळून घेऊया. हे बघ, लगेच पांढरे शुभ्र पापड लगेच तळले जातात.
पूर्ण तेल निथळून घ्यायचं. हे बघा, एकदम पांढरे शुभ्र असे पापड तयार झालेले आहेत. पद्धतीनं दुप्पट तिप्पट फुलणारे आपले असे पळी पापड तयार झालेले आहेत. हे चवीला खूप छान लागतात. मी पापड शिजवण्याच्या ज्या पाच पद्धती सांगितल्या आहेत त्या तुम्ही फॉलो केला तर तुमचे सुद्धा पापड एकदम छान तयार होतील. करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.